एक मराठा, एक मराठा, गुन्हेगारांना फाशी, वाल्मिक कराडला फाशी, गुन्हेगारांना फाशीची शिक्षा. एक मराठा.
गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या सरकारचं करायचं काय? गुन्हेगारांना पाठीशी घालणाऱ्या आमदारांचं करायचं काय? एक मराठा, जरांगे पाटील आगे बढो.
फडणवीस साहेब यांची आणि धनुभाऊची भेट झाली आणि त्याच्यानंतर दुसऱ्याच दिवशी हा सरेंडरचा जो हे झाले त्याच्यात आम्हाला शंका वाटते, कारण काल भेट झाली आणि आज माणूस सरेंडर होतोय आणि बावीस दिवसापासून हा माणूस कुठं होता, ह्यांनीच लपवून ठेवला होता का? ह्याच्या माग काही राजकीय हात आहेत हे शोधल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. माझं नाव विजय कारकर, छावा मराठा संघटना, पुणे.
तर वाल्मिक कराड या ठिकाणी सरेंडर झाला असं आम्हाला कळलं, पण आमचे एक म्हणणं आहे की आरोपी आहे त्यांना आरोपी सारखीच वागणूक द्या, व्हीआयपी स्टेटमेंट देऊ नये कुणाला. कारण का आता वाल्मिक कराड म्हणतात की मी या गुन्ह्यामध्ये माझा काही संबंध नाहीये की मी नव्हतो, सकाळी त्यांनी स्टेटमेंट दिलं. जर तुम्ही कुठल्याही प्रकारे या गुन्ह्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हता तर तुम्ही वीस बावीस दिवस लपून का बसलात? ह्याच्या मागचं काय कारण आहे हे सगळ्यांना कळलं पाहिजे. आज महाराष्ट्राचं पोलीस एवढं सक्षम आहे की ठरवलं तर एका मिनिटामध्ये त्यांना पकडू शकतात. आज जर तुम्ही म्हणता वीस बावीस दिवस आम्ही पुण्यामध्ये, मग तुम्हाला कुठल्या मंत्र्याचा वरदा हस्त होता की तुम्ही एवढे दिवस पुण्यामध्ये लपून राहिला? तुम्ही सरेंडर का नाही झाला मग या गोष्टी मागं? एवढीच मागणी की यांना व्हीआयपी स्टेटमेंट करून आरोपीवर कठोर
दोन ते तीन दिवस पुण्यात असल्याचा दावा केला जातो, याबद्दल काय सांगाल?
जो दोन तीन दिवस पुण्यामध्ये होते तर होते कुठं, का नाही सरेंडर झाले ते पुण्यामध्ये? आज तुम्ही अचानक म्हणजे आज
स्वतः आता म्हणतायत की वाल्मिकी त्यांच्या देशमुखांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
आता ताई कसं आहे माहितीये का, आज जर मी गुन्हा केलाय आणि गुन्हा केला असताना मी त्याच ठिकाणी जर सरेंडर झालो असतो तर मी साव होतो, पण मी गुन्हा करून लपून वीस बावीस दिवसानंतर अटक होतो, म्हणजे याचा अर्थ काय होतो की मी केलेल्या गुन्ह्याचे पुरावे नष्ट केलेत ना, मी ते पुरावे नष्ट करून मी आता पोलिसांसमोर येतोय, म्हणजे ह्याच्यामध्ये काहीतरी गोडबंगाल असल्याशिवाय आहे का?
तुम्ही इथं आलेला आहात, वाल्मिकी कराड यांना अटक करण्यात आली आहे, काय सांगाल?
वाल्मिक वाल्मिक कराड यांना मी पकडते ताई. वाल्मिक कराड यांना कठोरात कठोर शिक्षा व्हावी. आज जे काय बीड परभणीमध्ये जी दहशत आज माजवण्याचं काम त्यांनी आणि त्यांच्या लोकांनी केलेलं आहे हे कुठेतरी संपुष्टात यावं. आज आमच्या मराठा समाज बांधवाची जी निर्घृण हत्या झालेली आहे तर ही निर्घृण हत्या आणि त्यांच्या जे काही त्यांचे साथीदार आहेत यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही आमची विनंती.
हा, बोला.
आता वाल्मिक कराडवर जो गुन्हा दाखल झालेला आहे खंडणीचा, आम्ही खंडणीचा गुन्हा न दाखल करता हत्येचा गुन्हा त्याच्यावर दाखल करावा यासाठी पुणे अ, मराठा मा- सकल मोर्चाच्या तर्फे आम्ही त्यांची मागणी करतोय. आणि दुसरी गोष्ट, आम्ही त्यांच्या व्यतिरिक्त नार्को टेस्ट नार्को टेस्ट व्हावी ही एक प्रामुख्याने मागणी आहे. आता आमच्या आबा- आम्हाला पुणे पोलीस, पुणे सीबीआय वर भरपूर मोठा विश्वास आहे. आता इथून पुढे पाहू आपण काय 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 गोष्टी पुढे येतील ऑटोमॅटिक.
पुणे जिल्हा अखंड मराठा समाजाच्या वतीने जमा झालेलो आहेत. इथे अ, ज्या प्रकारे विधानसभेत सुरेश अण्णा धस यांनी मागणी केली होती की अ, या या प्रकरणातला मास्टर माइंड अतिशय निगृण प्रकारे हा खून केलेला आहे, याचा मास्टर माइंड पकडला पाहिजे आणि तो आज शरण झालेला शरण आलेला आहे सीआयडी ला. तर अ, याला कठोरात कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, ही आमच्या अखंड मराठा समाज पुणे जिल्हा आणि सुरेश धस समर्थक यांची मागणी आहे.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.